आम्ही पाठिंबा देईल असं होत नाही.
काही
आणि मेधा कुलकर्णी यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल
आता पहिलं आंदोलन करताय.
काही विषय वेगळा होता, काही विषय वेगळा होता, थांब थांब, विषय वेगळा होता.
करू.
आतमध्ये नमाज पठण केलं मुस्लिम महिलांनी असा आरोप त्यांनी केला. आतमध्ये गोमूत्र शिंपडलं, शिववंदना म्हटली आणि त्याच्यानंतर बाहेर जाता जाता त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या मजारवर लक्ष गेलं आणि म्हणून भगवा फडकायचा असं त्यांचं म्हणणं होतं. विषय भरकटला गेला का?
मुळामध्ये त्यांनी विषय हा डायव्हर्ट केला. आता तुम्ही सगळेजण नीट ऐका. हा शनिवारवाडा मराठा साम्राज्य पेशवे यांचं मुख्यालय होतं. एकोणीसशे छत्तीस साली ही जी मजार काल ते दाखवत होत्या, एकोणीसशे छत्तीस साली पुरातन विभागात त्याची नोंद आहे. मग मला सांगा, माझा जन्म सोडा, या मेधाताईचा तरी जन्म झाला होता का? किंवा जे हिंदू संघटना म्हणून तिथं आंदोलन करत होते त्यांचा तरी जन्म झाला होता का? आता याचा सातबारा जो आहे पूर्वीचा तो मी काढलेला नाहीये, तोही मला काढायचा आहे.
बाईट चालू आहे, दोन मिनिटं थांबा, मी आलो गेटवरती.
आणि मला अशी माहिती जी मिळालेली आहे की इथं दिवाबत्ती करायला किंवा इथले जे काही पूर्वीचे मुस्लिम आमचे काजी लोक होते त्यांना एक रुपये मानधन सुद्धा देत होते.
हा हा बोला बोला, कुठल्या बाजूला आहे तुम्ही?
त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने मेधा कुलकर्णींनी हे केलेलं आहे.
आलो मी, आलो आलो, दोन मिनिटं थांबा, मी आतमध्ये आहे, आलो बाहेर.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक म्हणताय, काय याच्यातून साध्य करायचं मेधा कुलकर्णी?
ताई पण
मेधा कुलकर्णीला मेधा कुलकर्णींना विचारा ना. आता मला डीसीपी म्हणजे पोलिसांनी एएसआय मेमोरंडम म्हणजे भारतीय पुरातन सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ याच्या ह्याच्यातनं ज्यांनी नमाज पडलाय त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. काय तर संरक्षणाच्या निमित्ताने नमाज पडला म्हणून कोणता शनिवारवाडाला धोका निर्माण झाला हे पोलिसांनी सांगावं.
हे यार तुझं आहे फॉर the people, ठीक आहे ना? हा
ताई ताई त्या नमाज पठणाचं समर्थन करताय तुम्ही?
ताई पण पण पोलीस पोलीस डायरेक्ट
कुणाचं
हे नमाज पठण
त्यांच्या विरोधात का भूमिका घेत नाही?
जिथे नमाज पडला ना मी तिथं आता हनुमान चालीसा म्हणते.
काल त्यांनी ताई
तिथं तिथं ख्रिश्चन लोकांचे जे लोक आहेत ना ते बायबल म्हणतील. काय हो, कोणता कोण नमाज पडण्याचं म्हणजे कुठल्याही कुठल्याही धर्मातला माणूस असू द्या, त्यांनी त्याची प्रार्थना केली म्हणून ही काय ती जागीर त्याच्या नावावर होणार नाहीये.
गुन्हा आहे का
अहो खासदार आहात ना तुम्ही, संविधान सगळ्यात महत्वाचं छत्रपती शिवाजी महाराज हे कुठली जाती धर्म मानत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान ठेवण्यासाठी संविधान आणि कायदा आणला. सरकार कशावर चालतं? कायद्यावर चालतं, संविधानावर चालतं. एवढं जर खासदाराला अक्कल नसेल तर अशा बायांना का खासदारकी देतात आणि सामाजिक वातावरण बिघडवतात कळत नाही.
ताई पण ताई
अजितदादांसोबत अजितदादांसोबत तुमचं बोलणं,
हो, चूक केलेली आहे, मी सांगेल चूक केलेली.
भाजपनं पण ही मजार मस्तानीची मजार आहे
अजित
कुणाची?
म्हणतात ते ना की
आता ती मस्तानींची आहे का अजून कुणाची, त्याच्यामध्ये मी सगळी माहिती घेऊन बोलेल. मी काय मेधा कुलकर्णी नाही उठकी सूट लावली जीभ आणि बोलायला. मला जी माहिती मिळाली ही मजार एकोणीसशे छत्तीस सालातली आहे, त्याची पीडीएफ सुद्धा मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते.
अजित पवारांसोबत तुमचं बोलणं झालंय का? काही हा सगळा विषय त्यांच्या कानावर घालणार आहात का आणि काय मागणी करणार आहात त्यांच्याकडे?
मुळामध्ये माझी एकच मागणी आहे, आमचे पालकमंत्री अजितदादा असतील, मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, की मेधा कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आता आता आंदोलनाचं स्वरूप काय?
ताई, ते याच्या हा.
आता आम्ही सगळे ऐका,
ऐका ना ताई. याच्या अगोदर देखील त्यांनी सॉरी सामने साठा ना ते अ, म- एका शाळेच्या भिंतीला त्यांनी रंग लावलेला होता.
बोला ना. तोही सांगते, तुम्हीच घेतली होती बाईट मिकी भाई. त्याच्यामध्ये सांगते, ते आमच्या कसबा मतदारसंघात मध्यवर्ती पेठेमध्ये वाड्या वाड्यामध्ये पीर आहे, हनुमान आहेत, मरियाई आहे, देवीचं मंदिर आहे. त्याच्यामुळे तो वाडा खाजगी होता. मी म्हणते कुणी हिरवा लावला असेल, यांनी जाऊन भगवा लावला, त्याची मालकी तर नाही ना बदलली. आणि हिरव्यावर त्यांना एवढा राग असण्याचं कारण काय मला कळत नाही. अहो, हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणजे हिरवा रंग आहे. आपलं सौभाग्याचं लेणं राहण्यासाठी हिरवा आम्ही परिधान करतो.
म्हणून
तिरंगा लावला
तुम्ही या मुद्द्यावर सरकारमधनं बाहेर पडणार का?
का बरं आम्ही पडायचं? तिने राजीनामा द्यायला पाहिजे. तुम्ही तुम्ही काल का नाही मेधाताईंना खासदारकीचा राजीनामा मागितला? कुठल्या संविधान आणि कायद्यानुसार तुम्ही मला हे आंदोलन करताय? आम्हाला बाहेर पडण्यापेक्षा जी जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे.
तुम्ही हनुमान तुम्ही हनुमान चालीसा हनुमान चालीसा कुठं म्हणणार आहे तुम्ही?
एक दोन मिनिट बाईट होते, बाईट होते, बाईट बाईट
हनुमान चालीसा कुठं
बाईट होत्या, बाईट होत्या.
बाईट बाईट.
बाई कुछ
म्हणणार आहे? हनुमान चालीसा कुठं म्हणणार आहे?
कुठं जिथं जिथं नमाज हे केलं ना तिथं बसते आणि मनातल्या मनात हनुमान चालीसा म्हणते, परत पोलिसांनी गुन्हा दाखल करू नये म्हणून.
तुम्ही म्हणले ना हनुमान चालीसा.
मी तर हिंदू आहे ना, का आमच्या हिंदुत्वावर पण पाहतोय त्या लोकांना ऑब्जेक्शन आहे.
पण जो तुमचा आणि भाजपचा संघर्ष या निमित्तानं सुरू झाला आहे, ते सगळं येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
आमचा थांबा, आमचा हा
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे म्हणतात
नाही ना, बोला ना तुम्ही, बोला, तो नंतर घेतो.
आमचा संघर्ष भाजपशी नाही. आमचा संघर्ष जो जाती तेढ वाढवतो, जो सलोखा खराब करतो, त्यांच्या विरोधात म्हणजे खासदार मेधाताई कुलकर्णी.
मेधा कुलकर्णी तयार.
पण ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणतात स्वतःला, आणि मग तुम्ही सत्तेत तुम्ही त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसता ना,
त्या म्हणतात आमचा बाप हिंदू आहे, आमचा बाप हिंदू आहे, आमचं हिंदुत्व काढायला काय मेधा कुलकर्णीला प्रमाणपत्र दिले का? हे असं तिने नेम नेमलेलं आहे.
पण ते सत्तेत आहेत, तुम्ही
ती काही म्हणो, त्या काही म्हणो, आम्ही हिंदू आहोत. आम्ही मेधाताई सारखे हिंदू नाहीत जे समाजात तेढ निर्माण करतात, जे सामाजिक सलोखा बिघडवतात, ते हिंदू आम्ही नाही.
आम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत, त्यांचं
साधा साधा प्रश्न
ते ते
हिंदुत्व आम्ही मानतो.
आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतात झालं पाहिजे.
ते ते कट्टर ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत, तरी तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसता आणि इकडे अशा पद्धतीचं भूमिका घेऊन आंदोलन
आम्ही आम्ही कट्टर, त्या कट्टर हिंदूवादी हे तुम्ही म्हणताय. तुम्ही त्यांना प्रमाणपत्र दिले का?
बर, आता
नाही, त्या स्वतः सांगतात ना.
पोलिसांनी जर
त्यांना काय त्या उद्या म्हणतील मी मोदींच्या वर पंतप्रधान आहे, तुम्ही मान्य करणार आहात का?
ताई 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 पोलीस ताई पोलिसांनी जर गुन्हा दाखल केला नाही खासदार मेधा कुलकर्णींवर तर पुढची भूमिका काय असणार आहे?
काय करणार तुम्ही?
मी कोर्टात जाऊन दाखल करेल, संविधान कायदा आहे.
पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे?
मग सांगितलं पक्ष म्हणूनच की हा शनिवारवाडा हा शनिवारवाडा सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी आहे, तो खुला आहे.
म्हणजे पक्ष म्हणून कोर्टात जाणार तुम्ही की
त्यांनी जे काल म्हणलं की फक्त हिंदूंना परमिशन द्या, हे कायद्याच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर जर गुन्हा पोलिसांनी नाही दाखल केला, पोलिसांनाही मी नोटिसा काढेल.
पण हिंदू ऐका ना, मग शनिवार वाड्याला
नाही.
नाही.
फक्त हिंदू परमिशन, मस्तानी पण मुस्लिमच होत्या ना मग.
रुपालीताई,
अहो मी म- अ, ज्या मस्तानी आहेत त्या रजपूत होत्या का मुस्लिम होत्या, मला त्या वादात जायचं नाहीये.
त्यांना ते परमिशन
मला म्हणायचं आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांचा हा शनिवारवाडा आहे, मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा शनिवारवाडा नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एक एक वन टू वन करू वन टू वन.
लाईव्ह चालू ठेव, लाईव्ह चालू ठेव.
महायुतीत हा दुसरा खडा आहे का? कारण आधी दंग- ऐका, धंगेकर वर्सेस घायवळ प्रकरणी चंद्रकांत पाटील पेटले, त्यानंतर जैन बोर्डिंग हॉस्टेलचं प्रकरण आपल्याला माहिती आहे, त्यानंतर आता तुम्ही परत मेधा कुलकर्णीच्या विरोधात. महायुतीत पुण्यात अलबेल नाही का आणि तुम्ही सत्तेतून बाहेर पडण्याचा हा राजमार्ग शोधताय का असं वाटतंय?
असं कोणताही राजमार्ग आम्ही शोधत नाही. तुम्ही आपण लक्षात घ्यावं की मेधा कुलकर्णीला आम्ही सांगितलं का शनिवार वाड्यावर जाऊन तुम्ही हे कृत्य करा? त्यांनी ऐन दिवाळीत नको ते त्यांचं जे डोकं शिक्षिकेचं, काय पदवी घेतली मला माहित नाही, डिग्री तपासावी लागेल, त्यांनी केलं. तर मी एक रुपाली पाटील ठोंबरे किंवा राष्ट्रवादीचा आम्ही अ, जो काय आमचा विचार आहे शिव शाहू फुले आंबेडकर, त्याच्यानुसार लोकशाहीने विरोध केलाय. सर्व जाती धर्माची लोक आपली आहेत. सरकार चालवत असताना सगळं म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन चालत होते, तर आम्ही कोण आहोत? त्यांचे मावळे आहोत.
भाजप जाणीवपूर्वक कुलकर्णी मॅडमला पुढं करते का तुम्ही?
नाही नाही नाही, भाजप नाही करत. कुलकर्णी मॅडम फार पुढच्या आहेत, नको असलेलं डोकं चालवतात आणि त्यांच्या त्या भाजपला अडचणीत आणतात.
राग आहे त्यांना मग.
ते त्यांना विचारा ना, त्यांना विचारा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चालू ठेव, चालू ठेव.
याच्याकडे बरोबर.
शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी, हर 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 महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अटक करा, अटक करा,
मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
ताई समोर इकडं ताई, तुम्ही हा तुम्ही सरका. ए भाई आजा पीछे.
दादा दादा, मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा.
शनिवारवाड्याच्या मजार आहे, ऐतिहासिक मजार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही करा.
नंतर मला
विरोध केला जातोय.
ए साईड लावा जरा.
महायुतीमध्ये सध्या पुणे शहरामध्ये अल्गरी चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
अटक करा,
राष्ट्रवादी असलेले राष्ट्रवादीचे नेते जे आहेत ते आता भाजपच्या नेत्यांवरती या ठिकाणी मुर्दाबादच्या घोषणा ज्या आहेत त्यांच्याकडे देण्यात येत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा.
काल याच ठिकाणी हिंदू संघटना
तू मध्ये येशील रे.
करण्याची मागणी त्यांची आहे.
कुलकर्णीला अटक करा.
झाला पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांची मागणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
मेधा कुलकर्णीला तुरुंगात टाका.
जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आपल्याला भारतीय संघात पाहायला मिळतात.
मेधा कुलकर्णीला तुरुंगात टाका. धिक्कार असो.
आंबेडकरांनी कुठल्याही जाती धर्माचं
धिक्कार असो.
कुठल्याही जाती धर्माला
धिक्कार असो.
अधिकार दिलेला आहे.
मेधा कुलकर्णीला अटक करा.
नागरिकांकडून जर या
मेधा कुलकर्णीला अटक करा.
संदर्भात एखादी जर केली काय गुन्हा झाला असा सवाल जो आहे तो रुपाली करण्यात येतोय.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी राजीनाम्याची मागणी आहे.
मेधा कुलकर्णी राजीनामा द्या.
राजीनाम्याची मागणी
मेधा कुलकर्णी राजीनामा द्या.
यांच्या विरोधामध्ये
मेधा कुलकर्णीला अटक करा.
इकडं असायचं. हा, नाही तर तिकडनं जा, इथे पुढे येऊन.
मेधा कुलकर्णीला अटक करा. मेधा कुलकर्णीला अटक करा.
समाजात तेढ निर्माण करणारी मेधाताईचा.
जय असो.
ए यार, मोबाईल येतोय मागे.
जय.
असं ऐसं ऐसं
मस्त.
बाबासाहेब आंबेडकर की बाबासाहेब आंबेडकर की.
दादा, मोबाईल येतोय मागे मागे. हा, बस, थोडस इकडे घ्या मोबाईल.
बस बरोबर आहे का आता?
हा.
हा? हो, आणलं. आता प्रार्थना आम्ही जे म्हणणार आहोत
माईक लावा, माईक लावा.
बसा. ते आणलंय का?
बसूनच करा. एक मिनिट.
ए रजत, थांब, आज जाऊ नको, सगळ्यांची फ्रेम चालू आहे.
हे सुशांत, ये ना मागे.
अरे काय सुशांत, दोन दोन फ्रेम लावलाय. हे बघ, अरे काय नेम
रॅम जातोय त्याच्यात, नको ओरडू.
अरे हे बघ ना, आता ते नेट लो अँगल लावता येत नाही.
हे यार सुशांत, लो अँगल मागतोय प्रेमाला.
हा ना, ए यांचा टीव्ही नाईनचा त्रासच आहे राव.
हा ना राव. आम्ही चालू आहे. हे यार सुशांत.
अँगल मागतात मला ऑफिस. म्हणा ना, म्हणा लवकर.
मोठ्याने म्हणू ना, म्हणजे आम्हाला आम्ही आता हे बघा, मी हिंदू, हे मुसलमान, हे ख्रिश्चन. आता आम्ही डोळे झाकून जे जे ज्या धर्माचे आहेत ती प्रार्थना म्हणणार. आता का म्हणत म्हणत प्रार्थना म्हणणार? पोलिसांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला नको म्हणून म्हणणार.
रघुपती राघव राजाराम.
हं? त्यांनी जे काय
ताई, मनातल्या मनात रेकॉर्ड कसं होणार? आवाज नाही येणार, रेकॉर्ड नाही होणार.
जो जो ज्या धर्माचा आहे तो तो
सुशांत. दुसरं कोण आहे?
अटक करा, अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा, अटक करा, अटक करा,
मेधा कुलकर्णीला अटक करा, मेधा कुलकर्णीला अटक करा,
अटक करा, अटक करा, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मेधा कुलकर्णी राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मेधा कुलकर्णी राजीनामा द्या.
सोनेल मॅडम थोडं मागे.
शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
ते मनातल्या मनात मानणार आहे. अल्ला, अरे क्रिश्चन काय करतोय? क्रिश्चन पण हात जोडतो.
काल जो खासदार मेधा कुलकर्णी यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या
हा बरोबर आहे, ठेवा ठेवा ठेवा. अरे फ्रेम चालू आहे.
मागे हो ना थोडं. मोना लवकर, अरे मोना फ्रेम चालू आहे. मोना ऑन रे.
हे मोना धर.
आपला पण दे अभि.
धर आता आपण दे.
आमच्या दादा होतो आगे.
हम त्याच्या आले हे कसं लावू?
सगळ्यांनी द्यायला एक जण जातो फ्रेम मध्ये.
अरे मग आता आता बाईक
ए, अरे ते बघ.
ए अभिषेक,
अरे नाही
ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे दे.
ए अभ्या.
ओ दादा. आम्ही देतो.
अरे पण
त्यांची लोक धरतात ना म्हणून.
ऐक ना. अरे कसं देऊ, थांब.
माझा आवाज लष्करी ते मुंबईपर्यंत फार कंटाळा येतो.
ए दादा. ए भाई, पुढे दे, पुढे दे, दोन पुढे दे.
मायकल मायकल माईक
ऐका.
ज्या ठिकाणी तुम्ही अ, मेधा कुलकर्णींनी काल आंदोलन केलं, हिंदुत्ववादी संघटना आंदोलन केलं, त्याच अरे नाही, तो त्याच ठिकाणी तुम्ही आज अ, आंदोलन
करतोय ना आंदोलन, बोलू दे ना. बोललंच नाही तर कळणार कसं? भाषणच देते.
तू नको विचारू, जाऊन दे.
मुळामध्ये काल अचानक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथं येऊन जी स्टंटबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणे, पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे, हा ही घटना त्यांनी केलेली आहे. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे, मुळामध्ये हा शनिवारवाडा मराठा सम्राट पेशव्यांचा मुख्यालय होतं. पेशव्यांनी, हे विजयाचंच प्रतीक आहे, हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली. आणि ही जी काय मजारच्या विषयी ते काल बोलले की कुणी येतं मजार बांधतं, हिरवा रंग देतात, हे करतात, तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते, एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत. जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत. त्याच्यामुळे एकोणीसशे छत्तीस पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात, हे त्यांना अशोभनीय आहे. ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी त्यांना लोकशाहीने अधिकार आहे, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते, परंतु मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायदेशीर बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही. पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात, राहत आहेत आणि राहणार आहेत. हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाड्यात परवानगी द्यायची, मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मेधाताई तुमच्या बापाचा शनिवारवाडा नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे. त्यांचे
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला. अजून जर इतिहासात मी मागं गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल, पण मला हा काही वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा, त्यांच्यामध्ये ते निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही. परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा, कायद्याचं ज्ञान ज्ञान असून सुद्धा, विद्यार्थी घडवणाऱ्या असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे.
जर पोलीस यंत्रणा खासदार बाईला खतपाणी घालत असतील तर खासदार बाईसह पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचतील. कारण का पोलीस असो, मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो, हे संविधानार्थ आणि कायद्यानुसारच चालतात.
तुम्ही आता इथे पठण करणार आहात, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन दरम्यानची लोक तुम्ही घेतला, काय पठण
केली प्रार्थना.
गेले की वार्ताला
मी हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणणार, यांनी दुवा केली, हे मायकल आहेत यांनी प्रार्थना केली.
डबल
असे जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे बंधू भगिनी, ते प्रार्थना करणार आहेत. आणि ज्या अज्ञान मुली महिलेंवर गुन्हा दाखल केला तो एएसआय मेमोरंडम म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला, तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्या दबावाखाली केलाय.
म्हणून मागे सर
तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातन मध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते. आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही, बुरखा घातली आहे म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे, तिने समजा तिथं ती चादर टाकून तिने असं केलं, काय शनिवारवाड्याला संरक्षणाचा धोका निर्माण झाला. अरे लाज वाटली पाहिजे त्या मेधा कुलकर्णींना की तुम्ही काय वागताय. कुठल्याही जाती धर्मातली महिला असो, तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी, नाही तर मला आधी कळलं असतं तर नमाजची भगिनी पठण करत होती, तिच्या शेजारी मी मोठं गीता घेऊन आले असते आणि वाचली असती. त्याच्यामुळे नको त्या तेढ निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केले, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काय काय ज्या अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल झाला तो गुन्हा रद्द करावा अशी काय मागणी आहे का?
हा भाजपचा विषय नाही, तो केलाच पाहिजे, केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द. त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातल्या मनात असं, आता मी इथं हनुमान चालिसा म्हणली, जय हनुमंत नमा, काय झालं शनिवार वाड्याला? काय झालं, पडलं का? मग नमाजाने काय पडले का? अरे लाजा वाटले पाहिजे, लोकप्रतिनिधी आहेत का कोण आहेत?
काही पण
जाणीवपूर्वक वातावरण खराब करता.
नाही नाही. त्यांची ती भूमिका पक्षाची होती आणि तुमची भूमिका पक्षाची का तुमची?
त्यांची भूमिका.
पक्षाची हे पक्षाचा गमछा घातला.
पण त्यांची महायुती
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवशाहू फुले आंबेडकर या भूमिकावर चालतात.
महायुती महायुतीमध्ये आहेत, ते आंदोलन करतात, तुम्ही सगळे महायुतीचे, मग वातावरण खराब कोण करतंय?
पतित पावन संघटनेचे त्यांची जी काही यंत्रणा, त्यांनी आंदोलन केलं. खासदार फक्त ज्या मेधाताई त्या एकट्या आल्या, अख्खा भाजप आला होता का हो काल? तुम्ही का दिशाभूल करता पत्रकार बंधूंनो?
आणि नितेश राणे, हो ताई, नितेश राणेंनी पण त्यांची बाजू घेतलेली आहे.
महायुती महायुती म्हणून महायुती म्हणून ही भूमिका
नितेश राणे म्हणतात की मशिदीत जाऊन हनुमान चालीसा म्हटली तर चालेल का?
मुळामध्ये आपल्या मंदिरामध्ये नमाज येऊन म्हणली का, नमाजच्या म्हणजे दर्ग्यामध्ये जाऊन हनुमान चालिसा म्हणली का? हे जे बेताल वक्तव्य करणारे आहेत भाजपमध्ये वाचाय, त्यांना त्यांचे मुख्यमंत्री ताकीद देतील.
अहो मग तुम्ही मागे सारखा म्हणलो होतो.
काय तुम्ही नाही नाही, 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 नाही.
महायुती काही महा महायुतीत महायुतीत मिठाचा खडा पडत नाही या आंदोलनामुळे, वाटत नाही.
काही
महायुतीचा प- खडा पडण्याचा प्रश्नच येत नाही. मेधा कुलकर्णींनी महायुतीला विचारून भूमिका स्पष्ट केली होती का? ती त्यांची स्वतःची होती, त्यांना विचारलं नाही तुम्ही.
पण मग आजची भूमिका विचारली का दादांना?
कुणाला? अहो, आम्ही पक्षाचीच भूमिका मांडतोय.
गमछा कशाला घातले
आम्ही
शिव
घालून बसले,
घातलाय.
शाहू फुले आंबेडकर
सर्टिफिकेट घालून बसलोय ना आम्ही.
कुलकर्णी ताई भाजपच्या बाहेर घालून नव्हते आले.
जय असो,
हे बस का झालंय का सगळ्यांचं?
जय असो.
आणि महायुतीमध्ये भाजप संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
ताई
मी नाही, तुम्ही म्हणताय आम्ही संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचं का? राज्य संविधानानुसार आणि कायद्यानुसार चालतं मिस्टर सागर भाऊ, आणि कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे.
ताई, ताई.
त्यांना प्रॉब्लेम काय होता मंदिराचा?
ताई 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 आता ऐक ना, एक सांग. काही मुस्लिम कार्यकर्ते इथे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की ते महिला मुस्लिम नव्हत्याच, भाजपनेच काहीतरी नकाब बांधून आणले, कारण मुस्लिम महिला नकाब बांधून नकाब बांधून नमाज पडतच नाहीत.
मी बोल मग आता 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 गुन्हा दाखल केलाय, त्याचा तपास होऊ द्या ना. बरोबर आहे. मग आता गुन्हा दाखल केलाय अज्ञात महिलेच्या विरुद्ध, पोलिसांनी त्याचं सत्य समोर आणावं. असंही असू शकतं की महिलांना बुरखा घालून तिथं त्या कृत्य करायला आणि बरोबर वर्ण कसं काय शूटिंग होतं, वर्ण कशा काय मेधाताई येतात, सब प्लॅन हे हळूहळू बाहेर येईल. पण
ताई, त्यांना
शक्यता नाकारता येणार
तोपर्यंत समाजामध्ये वातावरण खराब होऊ नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती आम्ही तुमच्या समोर मांडली.
वातावरण खराब करण्यासाठी कसं? पण नाही, वातावरण खराब करायचे का?
ठीक आहे, चला.
पुण्याचं वातावरण खराब करायचे का त्यांना?
मेधाताईला ना? हो, तस दिसतंय तसंच
असू शकतो.
ताई,
दिसतंय तसंच सागर भाऊ.
हो ताई, पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा विषय,
ताई, हा सामाजिक न्याय ते निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, याच्यावर राईटचे गुन्हे लागावेत असं वाटतं का तुम्हाला?
याच्यावर दोन समाजात दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणे आणि सामाजिक शांतता बिघडवणे हे गुन्हे दाखल होतात. राईटचे गुन्हे दाखल व्हायला मी वकील आहे, येड्यासारखी बडबड करणार नाही. हे दोनच गुन्हे दाखल
अहो, पण
कायद्याने सांगा.
होतात.
मग ताई, मस्तानी तर आधीपासून त्या पण मुस्लिम होत्या, आधी शनिवार वाड्यात आधीपासून राहत होते ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे बंदी घालायला?
एक्झॅक्टली, त्यांनी सुद्धा पेशव्यांनी जात धर्म नाही बघितला तर मेधाताई पाहणाऱ्या कोण, हाच आमचा प्रश्न आहे.
हो ताई, जैन बोर्डिंगचा विषय मोठ्या प्रमाणात गाजतोय पुण्यातला आणि त्याच्यावरून लक्ष हटावं म्हणून हे सगळं केलं जातं
त्याच्याबद्दल आम्हाला
नाही, ते मला माहित नाही.
असं वाटतंय.
हे मेधाताईंनी काय केलं हे तुम्हाला त्याच सांगू शकतो.
मग त्या प्रकरणावर दुर्लक्ष व्हावं म्हणून चाललंय.
मागे जो दर्गा आहे तो दर्गा काढायचा प्रयत्न केला.
ते मेधाताई सांगू शकतो.
कोणीही हात ही मजार काढू शकत नाही. एकोणीसशे छत्तीस सालातली आहे. तिथं दिवावाती जे काही मुस्लिम बंधू असतील ते करतात.
बरं, हा झेंडा लावलाय त्यांनी, ते प्रतीक म्हणून ते बघ वरती.
तुम्हाला माहिती का? अहो, तो मराठा साम्राज्याचा भगवा आहे आणि मुस्लिम बंधू ते स्वीकारतात. तो हिरवा जो आहे तो त्यांचे तेज. तुम्हाला माहिती का, शनिवारवाड्याच्या तिथं पुढे गेलात गणपतीचं,
तो झेंडा आहे वरचा, तो बघा त्यांनी लावलेला आहे.
अहो ऐका ना, पतित पावन लिहिलंय का त्याच्यावर?
हा.
हा, बर, मग पोलिसांना काढायला लावीन. पोलिसांचं काम आहे. पोलीस काय झोपा काढायला आहेत का इथं?
आई, काल जबरदस्ती तो झेंडा बांधायला लावला सगळ्या आंदोलकांनी प्रेशर करून. मग आज तुम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करताय, आज तुमची काय भूमिका आहे? तो झेंडा ते काढलाच पाहिजे.
पोलिसांनी
पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलिसांनी तो काढावा आणि पोलीस ते काढतील.
चलो, चलो, thank you.
पोलिसांनी काढायला लावला पाहिजे.
काय काढलं?